परभणी शहरात नवरात्र उत्सवानिमित्त ओंकारा मित्र मंडळाच्या वतीनं दांडिया गरबा उत्सव आयोजित करण्यात आलाय. परभणी शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा असे विविध उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या ओंकारा मित्र मंडळाच्या वतीनं मागील 27 वर्षांपासून नवरात्र उत्सवानिमित्त भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त दांडिया गरबा उत्सव आयोजित करण्यात आलाय. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी या कार्यक्रमाला भेट दिली, तर ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक दीपक जयस्वाल यांच्या आयोजनाखाली संपन्न होणारा हा सांस्कृतिक महोत्सव उल्लेखनीय पद्धतीनं चालू आहे. संस्कृती जपण्याचं, जोपासण्याचं काम ओंकारा मित्रमंडळ करत आहे, असं कौतुक यावेळी खासदार संजय जाधव यांनी केलं. सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम मित्रमंडळाच्या माध्यमातून सातत्यानं राबविल्या जात असल्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं आणि भविष्यात मित्रमंडळाच्या सर्व उपक्रमांना माझं सहकार्य राहील असं आश्वासन त्यांनी दिलं. नवरात्रोत्सवानिमित्त सलग 9 दिवस गरबा रास दांडिया स्पर्धा तसेच होम मिनिस्टर स्पर्धा देखील मंडळाच्या वतीनं घेण्यात येणार आहे.
नेतृत्वाखाली या जिल्ह्याने आपल्या देवी उत्सवाची परंपरा राखली आहे. या तरुणाचं काय कौतुक करताना आपल्या परभणीकरांना शुभेच्छा.
सार्वजनिक नवरात्र उत्सव या निमित्तानं मी सर्व परभणी जिल्ह्यातील हिंदू बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. हा दुर्गा मातेच्या शक्तीचा हा उत्सव आहे आणि नवरात्र उत्सव ही संकल्पना बऱ्याच वर्षापासून, आता मी जवळजवळ 35 वर्षापासून ही साजरी करतो आणि त्या धर्तीवर हेच स्वरूप वाढत वाढत गेलं आणि जवळजवळ आता बरेचसे मंडळ हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायला लागले. या दुर्गा नवरात्र महोत्सवामुळं गणपतीचं महत्त्व मला वाटतं थोडक्यात कमी झालं, कारण खर्चिक आहे मोठा कारभार. गणपतीमध्ये तेवढा उत्साह आता दिसायला कमी दिसतोय, पण नवरात्रामध्ये आता उत्साह मोठ्या प्रमाणात लोकांचा वाढलेला आहे. आणि मी ओंकारा मित्र मंडळ आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांनी ज्या पद्धतीने गेल्या 27 वर्षापासूनची ही परंपरा आज चालू ठेवलेली आहे, ह्याच्यासाठी त्यांचं खूप अभिनंदन.
बॉस, राजे संभाजीचा जो वारसा आहे देवी उत्सवाचा, या तरुणांनी पुढे नेला, या गोष्टी समाधान वाटते का?
समाधान नाही, अतिसमाधान वाटतं.
जी जी जी
शेवटी कसं आहे, आपण एखादं पाऊल टाकले तर त्या पावलावर पाऊल टाकल्याने लोकं असली पाहिजेत, चांगलं काम करायला लोकांनी पुढे आलं पाहिजे.
जी बर.
आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की दीपक एक चांगल्या कामासाठी, एक चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा धार्मिक कार्याच्या माध्यमातून दीपकनं आपली ओळख गेल्या 27 वर्षापासून या परभणी शहरावर उमटवलेली आहे. निश्चित त्याचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. विशेषतः दीपकनं मला आत्तापर्यंत कधी 5 रुपयाची मागणी केली नाही किंवा कधी रुपयाचं माझ्याकडून सहकार्य घेतलं नाही, हे बी मी अभिमानानं सांगतो.
साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात विकास करत आहे, त्यासोबत आपण सामाजिक सलोखा जपण्यासाठी इतक्या वर्ष अविरत कार्य करत आहात. आजच्या या वातावरणामध्ये परभणीकरांसह महाराष्ट्राच्या जनतेला काय सांगू शकाल?
महाराष्ट्राच्या जनतेला आता परभणीकरांची
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.